एकनाथ धोंडोजी टाले पाटील.
गाव तुमचं?
तिकडेच आहे माझं गाव.
दिग्रस गाव. ते पातूरला?
पातूरला मी सर्व्हिस केली, त्यामुळे इथंच घर बांधलं, इथेच राहतो.
बर, या ठिकाणी आज हे पालखी तुमच्याकडे मुक्कामी आहे.
मुक्कामी आहे. हो.
किती वर्षापासून आहे ही?
हे जवळजवळ समजा 2003 पासून आहे.
21 वर्ष झाली समजा.
हा, 20 वर्ष, 21 वर्ष.
तर 21 वर्षापासून आपल्याकडे सतत आहे म्हणजे?
हो, ते पालखी आली की आम्हाला आमची दिवाळी आहे.
बरं, हा कसा काय योग तुमच्याकडे पालखीचा आला हा?
हा म्हणजे कसा की मला हे पालखी पहिले आमच्या इकडे दुसरी पालखी एक होती आधी. मग ह्या पालखीचा निरोप आला किंवा तुम्ही घ्या म्हणून काय, तर आम्ही त्यांना म्हटलं बा आमच्या इकडे ऑलरेडी एक दुसरी आहे आणि ही पालखी आम्ही काही घेऊ शकत नाही. म्हटलं बा मग त्याला मी त्याला ते म्हणत घ्याच म्हणत, हे गजानन महाराजनं पादुका द्यायला ते तुमच्या घरात राहतात. मी म्हटलं बा आमची परिस्थिती काही एवढी साधारणच आहे जमतेम. ते म्हणत घ्याच घ्या. मग मी आठवण तुमच्यासारखं एखादा आम्हाला चांगले भाविक माणसं सांगा म्हणत. मग मी दोन चार जणांचे नाव दिले त्याले, म्हणजे बा हे म्हटलं बा मायापेक्षा सर्व गोष्टीनं सदन आहेत, म्हणजे सर्व गोष्टीनं मी तरी साधारण आहो. तर देईन मी तुम्हाला. मग आम्ही घरी आलो, मी घरी आलो, घरी आम्ही आलो, दोघांना चर्चा केली नवरा बायकोनं अशी समजा. मग काय झालं, रात्री 4-5 पहाटे पहाटे स्वप्न दिसलं घरच्या लोकायले. हा, दोन वारकरी आले पताका घेऊन. आमचं एक फुलाचं झाड होतं
महादेवाची पिंड.
महादेवाची तुळशीजवळ. ते म्हणत बाई आम्हाला, आम्ही पंढरपूरला चाललो, आम्हाला जे असेल ते वाळा. आणि ते ते मग घरचे ते काय पांढऱ्या चक अशा भाकरी वाळल्या जायले, अशा दोन भाकरी वाळल्या आणि तुम्हाला काही त्रास होणार नाही, हे घ्या तुम्ही.
पताका होते त्यांच्या.
त्याच्याजवळ पताका होता.
धोत्र खोचलेले त्यांचे.
ते पंढरपूरला चालले म्हणून मग
जेवले, पाणी सुद्धा मागितलं नाही त्यांना आम्हाला, काहीच त्रास नाही.
बस मग
तेव्हापासून आम्ही म्हटलं म्हणजे पालखी घेतो येईना निरोपच दिला. तर तेव्हा एवढं आठवलं नाही आम्हाला काहीच की म्हणजे कोणचं हे नाही. मुसळधार पाऊस तरी बाहेर पंक्ता बसल्या, म्हणजे एवढी गजानन महाराजनं साथ दिली आम्हाला.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी काय केलं, ते जे होते माझ्या इकडे पालखी घ्या घ्या म्हणाले, त्याला गेलो मी, ते मुंजरीम होते ते, मी त्याला लिहूनच दिलं की बा पालखी घेतली म्हणून. काय मग तेव्हापासून मग चालूच आहे सेवा आपली. काय काही अडचण नाही आली अशी, काही नाही.
तेव्हापासून काहीच अडचण आली नाही.
सारे इकडे काय सर्व लोक चांगले आहेत, सेवा देतात इकडे.
वर्षी काही नाही.
म्हणजे आपल्याला फक्त उभं राहावं लागते, लोक हो, सेवा सगळ्याची साथ आहे.
सुरू करतात.
काय
वारकरी सुद्धा तुमच्याकडे आनंदाने येतात.
हा, वारकरी आनंदाने येतात आणि आम्हालाही खूप आनंद वाटते.
हो हो हो. आम्हाला असं वाटतं की दिवाळीच आहे आमच्या घरी, एवढा आनंद होतो आम्हाला.
हो हो
हो, आणि काहीच अडचण नाहीये.
दिंडी.
तेवढा पाऊस असला तरी उघड देते, बाहेर जे पंक्ता बसतात.
हो
आमची काही परिस्थिती एवढी हे नाही, पण आता एवढं हे आहे आम्हाला की खूपच साथ आहे सगळ्यांची. गजानन महाराज म्हण आहे ना, जिथं जिथं उष्ट पडील तिथं कमी पडणार नाही, ही सत्य गोष्ट झाली आमच्या इथं.
हा. हो हो.
हो,
म्हणजे फार मोठा तुमचा एक म्हणजे साक्षात्कार आहे हा.
हो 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 साक्षात्कार झाला. हा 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 जय गजानन.
रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. हे तुमच्यासोबत म्हणजे आज हा जो विषय मांडला की यावर्षी म्हणजे आनंद पायी वारीचा असा आणि हितगुज या विषयामध्ये याकरता म्हणजे तुम्हाला हे विचारतोय की तुमच्या जीवनातले जे काही अनुभव आहेत महाराज आल्यापासून, ते तुमच्या जीवनामध्ये असं तुम्हाला म्हणजे आलेले अनुभव जे आहेत ते अनुभव काय आहेत, ते अनुभव तुम्हाला माहीत आहेत पण अन्य लोकांना माहीत नाही.
हा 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 हा
मात्र हे जे या यूट्यूबच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून हे अनुभव हे हजारो लाखो लोकांपर्यंत पोचतील याकरता आणि हा उद्देश आहे.
हो.
तर तुम्हाला यापासून पादुका तुमच्या घरी आल्यापासून मुंडगाव संस्थांच्या दिंडीचा तुमच्याकडे मुक्काम तुम्ही ठेवल्यापासून तुम्हाला काय अनुभव आले आणि ते आम्हाला थोडक्यात सांगा.
अनुभव म्हणजे आम्हाला आमची परिस्थिती काहीच नव्हती पहिले महाराज. आता काही मागा म्हणजे सगळं आहे देवाच्या आशीर्वादानं सगळं आहे आता.
खूप मस्त आहे.
काय आणि म्हणजे शब्दही खाली जात नाही आणि आहे बी घरी सर्व समजा.
जे संत लोक म्हणतील, तुम्ही वारकरी लोक म्हणतील, तेच झालं आमचं सगळं काही.
काय
एकदा मी गाडीवरून पडली तर 3 दिवस बेशुद्ध होती, मला काहीच माहित नाही. तर हे मी पडल्याबरोबर हे म्हणत, मी वारकरी जर आले तर त्यांना काय सांगू, रडत होते. आणि म्हणजे गेली म्हणून हे झालं होतं माझं. सगळ्या बाया म्हणत आता काही वाचत नाही, पण मी एवढी एका महिन्यात दुरुस्त झाली, हे गजानन महाराजची कृपा.
हो हो. तुमची निष्ठा आहे आणि निष्ठेला भगवंत संत गजानन महाराज एकदम धावतात.
हा
हो हो,
आजही प्रत्येकाचे हाक ऐकतात. म्हणजे गजानन महाराज मी गेलो ऐसे म्हणू नका असे महाराज म्हणतात.
म्हणून.
म्हणजे महाराज आजही प्रत्यक्ष आहेत आणि प्रत्येक भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात.
म्हणता. हो हो
संत गजानन महाराजच्या समाधी दर्शन आपण शेगावून करतो, पण आज मुंडगावात तुम्ही आल्यानंतर ज्या पादुका संत गजानन महाराजांनी भक्त पुंडलिकाला स्वप्नदृष्टांत देऊन दिल्या आणि त्या झामसिंगाकडे पाठवल्यात, त्याच पादुका आज आहेत.
हो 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 हो, हे त्याच
यात्रा तेथे भरत आहे, भक्तांनी लवलं आहे एकदा तरी जावेस.
हो.
आणि मुंडगावला जो कोणी एकदा आला तो एकदा आल्यानंतर पुन्हा पुन्हा त्याला यावं वाटतं आणि आल्यानंतर त्याला खूप शांती, समाधान, आनंद होतो.
या वाटते.
त्याच्या मनातल्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. आणि आमच्या संस्थांच्या विश्वस्तांनी सुद्धा खूप अशी प्रगती केलेली आहे. संस्थांची म्हणजे वास्तू निर्माण केली, मंदिराची बांधणी फार सुंदर केलेली आहे. तर तुम्ही येता म्हणजे तुम्ही पाहिलेलं आहे, त्यामुळे काही विषय नाही.
हो.
आणखी काही तुम्हाला अनुभव तुम्हाला?
आम्हाला अनुभव म्हणजे लोकच सांगतात बा, आम्हाला अनुभव आहे तो.
हो हो हो
म्हणजे जे आता याची बहीण आहे, याची बहीण आहे एक. याची बहीण आहे.
त्यांचा जो मुलगा होता ना, त्यांची एवढी परिस्थिती खराब होती की खूप तिकीट सुद्धा भेटत नव्हतं तिला. तर ती आली दरवर्षी 2-3 वर्षातून भांडे घासणं तिचं, फक्त हात देवाला जोडे, माझा एखादा मुलगा लागू दे.
नोकरीवर लागत.
तर ती इथं आल्यानंतर भांडेच घासत होती आणि तिकडून ऑर्डर आली की आई मला गव्हर्नमेंट सर्व्हिसची ऑर्डर आली, आज इंटरव्ह्यू आहे माझा, लागली. दोन्ही मुलं गव्हर्नमेंट सर्व्हिसवर लागले.
एका वर्षातच दोन्ही लागले.
हो. खूप असे अनुभव आहे. आणि तिच्या मुलीला पण मुलगा नव्हता.
तिच्या मुलीला मुलगा नव्हता एक.
मागच्या वर्षी ते अभिषेक केला आहे.
मागच्या वर्षी अभिषेक केला. मग तुम्ही मला म्हटलं होतं की महाराज म्हटलं यायला आशीर्वाद पाहिजे. मग ते यायला जसा आवड नाही तर मग आले पाहिजे याच्यात. तेव्हा ना तर एक अडचण आहे, म्हटलं यायला थोडं मुलगा पाहिजे. मग तुम्ही म्हणा हे पुढच्या वर्षी बिना बोलायचे येतील, तर ते आले आता बिना बोलायचे.
मी काही बोललो नाही, कारण मी जरी बोललो
हो हो ते गजानन महाराज.
हो. नाही नाही ते
माझ्या मुखातून बोलून घेतलं आणि ते खरं झालं.
हो हो.
हा, खरं झालं ते.
ते वास्तविक मी केलं असं काहीच नाही आहे.
नाही, नाही, नाही,
महाराजांनीच माझ्या मुखातून बोलून घेतलं. मी सहज बोललो आणि महाराजांना विनंती करूनच बोललो की आपण जे बोलतो म्हणजे आपल्यात काही तेवढी ताकद नाही, कारण चाले शरीर कोणाचे असत ते कोण बोलवितो हरिबोल, देखवी एकवी एक नारायण, त्याचे भजन चुकू नका.
हो. हो हो हो.
आम्ही त्याचे भजन करणारे वारकरी आहोत.
हो.
सहज बोललो आणि ते महाराजांनी पूर्ण केलं.
पूर्ण केलं.
असे अनेक तुम्हाला अनुभव आले.
हो हो.
तर या म्हणजे आनंद पायी वारीचा या निमित्ताने मी तुमच्याशी हितगुज केली आणि त्या हितगुज करत असताना तुमच्या मनातले, तुमच्या जीवनातला अनुभव, भावना ह्या अनेक लोकांना कळतील.
हो.
तर अशा प्रकारे भगवान परमात्मा आणि संत गजानन महाराज ह्या तुमच्या इच्छा, मनोकामना सदैव पूर्ण करोत. तुमच्या जीवनामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत, तुम्हाला सुख, शांती, समाधान हे भरपूर मिळो. सद्बुद्धी सद्मती तुम्हाला तुमची हो आणि वारकऱ्यांची सेवा अशी तुमच्या हातून घडो ही संत गजानन महाराजांनी प्रार्थना करतो.
प्रार्थना.
जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन.